आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी एम पी एल बावऱ्या ग्रुप सुगवे कर्जत या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली कुमारी अधिरा आकाश कबुले विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी बाल्या बायपाला तिथला विशालचे डायगुडे अंदोरी यांचा झेंडू पाला. झेंडू आणि बाल्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या पहिल्या पर्वातील मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावडे पाटील पैलवान अभिभैया तावडे पाटील मोरगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली स्वर्गवासी कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील अभिषेक तावरे पाटील मोरगाव मोरगावकरांच्या ठिकाणी कृष्णा पाला आणि तुला चैतन्य चव्हाण बुलढाणा पप्पू शेठ अलगुडे राजगड वेल्ला यांच्या ठिकाणी रुद्रा पाला. रुद्रा आणि कृष्णा आजच्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या पहिल्या पर्वातील मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान समस्त ग्रामस्थ जोगवडी आयोजित या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील शंतनू शेठ फरांदे मुरुम या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली प्रथमेश वैभव शेठ मुठे कुळगाव आगराळी बदलापूर रिद्धी सिद्धी मोरगाव भगवान शेठ लवटे यांच्या ठिकाणी आठ हजार एक महबूब पाला आणि तुला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे बापूशेठ अंबेकर वडके पुणे कुमार अवतार पवार यांच्या ठिकाणी हिंदकेसरी अर्जुन पाला. अर्जुन आणि महबूब आजच्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या पहिल्या पर्वातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवला अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य आणि दिव्य मैदान या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न श्रीतेज भैया पप्पू शेठ आडसूळ माळेवाडी प्रसाद गोटूशेठ भोसले स्वप्नपूर्ती उद्योग समूह जोगवडी सरपंच सचिन भैया सोनवणे जोगवडी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली सूर्या सम्राट ग्रुप माळेवाडी माळेवाडीकरांचं रणमशीन सम्राट पाला आणि तिथला राजुरीकर आणि सरपंच सचिन भैया सोनवणे जोगवडी यांचा दख्खन पाला. दख्खन आणि सम्राट आजच्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या पहिल्या पर्वातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला अहिल्यादेवी केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान संपादित केला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बोट विठ्ठल नाना यांचा या ठिकाणी हिंद केसरी तेजा पाला आणि तिथला स्वर्गीय रामदास शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, आर्या मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा हिंद केसरी भुंगा पाला. भुंगा आणि तेजा आजच्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या पहिल्या पर्वातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आणि तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. प्रथम, द्वितीय आणि तृतीय मध्ये पंचांना या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग, त्याचबरोबर ड्रोनची मदत घ्यावी लागली आणि ड्रोन व्हिडिओ शूटिंगची मदत घेऊन या ठिकाणी पंचांनी द्वितीय आणि तृतीयसाठी सामना निकाल दिला. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मोशी प्रियांक आनंद तारेकर मानघर पारगाव शिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये विभागून द्वितीय आणि तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी यांच्या ठिकाणी गेल्या मोरगावच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी पिस्तूल पाला आणि तुला प्रियंक आनंद शेठ तारेकर, स्मित साई वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले शिरवळ यांचं वादळ वादळ आणि पिस्तूल आजच्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील दोन आणि तीनशे विभागून क्रमांकाचे मानकरी.
द्वितीय आणि तृतीय विभागून दुसरी बैलगाडी मालक आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी देवा स्वप्नील कुदळे लाडू ग्रुप भरवा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण या गाडीचा आजच्या मैदानामध्ये अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानामध्ये द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून देण्यात आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ती सुद्धा द्वितीय आणि तृतीय क्रमांकाची तास क्रमांक चार वरती कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पाला आणि ते तुला देवान स्वप्नील कुदळे लाडू ग्रुप पडवळ मुंबईकरांचा लाडू पाला. लाडू मथुर पिस्तूल आणि वादळ आजच्या अहिल्यादेवी केसरी मैदानातील जोगवडीकरांच्या मैदानातील दोन आणि तीन क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
जोगवडीकरांचं बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं पहिलं मैदान, ज्या मैदानाचं आयोजन केलं समस्त ग्रामस्थ जोगवडी, सुंदर आणि आदर्श मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि त्या मैदानाला नामकरण झालं अहिल्यादेवी केसरी सन दोन हजार पंचवीस. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती निमित्तानं आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. ज्या ज्या वेळेला जोड एकत्र आला त्या त्या वेळेला प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. असा हिंद केसरी जोड पळाला. तास क्रमांक तीन वरून आलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली समाजसेवक संतोष तोडकर ठाणे विटावा या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सांगायचं वैशिष्ट्य हिथं सुद्धा गाडीने एक नंबर केला आणि त्यांच्याच मालकाने वादळाने आणि रुद्रानं पलीकडे पळसगावला सुद्धा एक नंबर केला. असा या ठिकाणी पाला बापूसाहेब भाडळे वाघोली कळंबी बाजी शालू ग्रुप तळेगाव यांचा या ठिकाणी चिमण्या पाला आणि ते तुला समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटाव मुंबई यांचा या ठिकाणी साई पाला. साई आणि चिमण्या आजच्या अहिल्यादेवी केसरी जोगवडीकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
एक दोन मिनिटं.